सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त तमाम शिवसैनिकामध्ये नवचैतन्य निर्माण व्हावे या उद्देशाने सर्वत्र इतर कार्यक्रम घेऊन वेळ आणि पैशाची उधळपट्टी करण्याऐवजी पक्षाच्या वतीने आज संपूर्ण पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये शिवसेनेचे भगवे वातावरण निर्मिती व्हावी यासाठी विविध शाखांचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. आज पंढरपूरमध्ये सुमारे 30 शाखा सुरू करण्यात आल्या. या शाखांचे उद्घाटन आमदार तानाजी सावंत, विभाग प्रमुख शिवाजीराव सावंत, जिल्हा परिषद सदस्या सौ शैलाताई गोडसे, शहर अध्यक्ष रवी मुळे, तालुका अध्यक्ष संभाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. या प्रसंगी पंढरपूर शहरातून भव्य रॅलीही काढण्यात आली.
शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अमित उर्फ पिंटू गायकवाड यांच्या वतीने विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. शुभेच्छुक स्वर्गीय मीनाताई ठाकरे नवरात्र महोत्सव मंडळ, भगवा चौक, संतपेठ, पंढरपूर आणि अमित उर्फ पिंटू गायकवाड मित्रमंडळ, पंढरपूर.
शिवसेना शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा.